गळ्यात तार, तोंडाला काळी पिशवी, कोहळी रेल्वे ट्रॅक जवळ आढळला चंद्रपूरच्या व्यक्तीचा मृतदेह, हत्येचा संशय बळावला. नागपूर ग्रामीणमधील कळमेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या कोहळी रेल्वे ट्रॅक परिसरात आज दुपारी एक अत्यंत धक्कादायक घटनेने खळबळ उडाली आहे. रेल्वे पटरीच्या जवळ एका व्यक्तीचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला असून मृतदेहाची अवस्था पाहता हा घातापाताचा प्रकार असावा अशी दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. नेमकी घटना काय? आज दुपारी दोन वाजेच्या सुमारास कोहळी शिवारातील रेल्वे लाईनजवळील काही नागरिकांना एक मृतदेह आढळून आला. हा मृतदेह अनेक दिवसांपासून तिथे असावा, कारण तो पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेत होता. मात्र या घटनेतील सर्वात भयानक बाब म्हणजे मृतदेहाच्या स्थितीवरून खुनाचा संशय बळावला आहे. मृत व्यक्तीच्या गळ्यात निर्दयतेने लोखंडी तार गुंडाळलेली होती, तर ओळख पटू नये किंवा आवाज बाहेर येऊ नये म्हणून तोंडाला काळ्या रंगाची प्लास्टिकची पिशवी पॉलिथिन घट्ट बांधलेली होती. पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न. मृतदेहाची अवस्था पाहून अज्ञात मारेकऱ्यांनी थंड डोक्याने ही हत्या केली असावी आणि नंतर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह निर्जन अशा रेल्वे ट्रॅकच्या बाजूला आणून टाकला असावा, असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार मयत व्यक्ती चंद्रपूर जिल्ह्यातील रहिवासी असल्याची माहिती समोर येत आहे. हितज्योतीची पुन्हा सामाजिक बांधिलकी. घटनेची माहिती मिळताच कळमेश्वर पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचले. मात्र मृतदेह अत्यंत कुजलेला असल्याने आणि दुर्गंधी पसरली असल्याने तो उचलणे मोठे जाकिरीचे काम होते. अशा कठीण प्रसंगी नेहमीप्रमाणे समाजसेवक हितेश दादा बनसोड आणि त्यांच्या हितज्योती फाउंडेशन टीम धावून आली. हितेश दादा आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कोणताही संकोच न बाळगता पोलिसांना मदत करत मृतदेह रुग्णवाहिकेपर्यंत पोहोचवला. त्यांच्या या तत्परतेचं आणि समाज भावनेचं सर्वत्र कौतुक होत आहे. पोलीस तपास वेगाने सुरू. सध्या या गंभीर प्रकरणाचा तपास अप्पर पोलीस अधिकारी अनिल मस्के यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली सुरू आहे. कळमेश्वर पोलीस ठाण्याचे ठाणेदार काळबांडे आणि त्यांचा पथक या गुन्ह्याचा उलगडा करण्यासाठी कसून तपास करत आहेत. शव विच्छेदनानंतरचे मृत्यूचं नेमकं कारण आणि वेळ स्पष्ट होईल. मात्र गळ्यातील तार आणि तोंडावरची पिशवी यामुळे हे प्रकरण हत्येचेच असावे अशा दिशेने पोलीस तपास करीत आहेत. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.